रात्री एकटे फिरत असाल तर हा व्हिडिओ तुमचा जीव वाचवेल. पुण्यामध्ये एका रात्री तीन अशा धक्कादायक घटना घडल्या की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला. संपूर्ण महाराष्ट्रात तातडीच्या सूचना देण्यात आल्या. जे लोक कामावून रात्री घरी उशिरा येतात किंवा रात्री एकटे फिरायला निघतात दोन चाकी किंवा चार चाकी गाडीवर, त्यांच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे. पुण्यामध्ये एकाच रात्री तीन असे धक्कादायक प्रकार घडले की ज्यामुळे लोक आता रात्री एकटे फिरायला घाबरत आहेत. लोक रात्री घराबाहेर निघत नाहीयेत. तुम्ही जर रात्री मोटारसायकलवर किंवा चारचाकी गाडी कुठे बाहेर जाण्याचा विचार करत असाल रात्रीच्या वेळी, तर लवकर सावध होऊन जा, अन्यथा पुढचा नंबर तुमचाच असू शकतो. कारण की पुण्यामध्ये घडलेल्या या तीन घटना या आता संपूर्ण महाराष्ट्रात घडू लागल्या. छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहिल्यानगर, ठाणे, मुंबई इथे देखील अशाच घटना घडत आहेत, ज्यामुळे तातडीचा रेड अलर्ट संपूर्ण महाराष्ट्रात जारी करण्यात आलाय. रात्री एकट्या माणसाला टार्गेट करून त्याच्याबरोबर एक सापळा रचला जातो. एकदम प्रॉपर प्लॅनिंगने त्याचं आयुष्य बर्बाद केलं जातं. रात्री अशा घटना होता, काही कळायच्या आत तुमचं आयुष्य बर्बाद होऊन जातं. त्यामुळे जर तुम्ही रात्री एकटे घरी येत असाल किंवा घरून कुठे बाहेर जाण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमचं जीवन वाचू शकतो. कारण की पुढील काही मिनिटांमध्ये तुम्हाला अशा काही घटनांची माहिती आम्ही देणार आहोत ज्या पुण्यामध्ये घडल्या आहे, ज्याची अजून लोकांना फारशी माहिती नाहीये. आणि अशी घटना जर तुमच्या बरोबर घडली तर तुम्ही नेमकं काय करायला पाहिजे की ज्यामुळे तुम्ही याच्यातून वाचू शकता. तुम्ही रात्री बाहेर फिरताना काय काळजी घ्यायची ते देखील तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. त्यामुळे 2 मिनिटं तुम्ही जर हा व्हिडिओ लक्षपूर्वक बघितला तर नक्कीच तुमचा फायदा होणार आहे. रात्री उशिरा कामावून घरी येणारे, दुचाकी वाहनांमध्ये असो किंवा चारचाकी वाहनावर असो किंवा पायी पायी रात्री फेरफटका मारायला जाणारे, यांना आता टार्गेट करून त्यांच्यासोबत काही भयंकर प्रकार घडत आहेत. विविध शहरांमध्ये, गावांमध्ये, तालुक्यांमध्ये हे प्रकार आता वाढायला लागलेले आहेत. तुम्ही जर चुकून एखाद दिवशी रात्री बाहेर पडलात तर तुमच्यासोबतही असा प्रकार घडू शकतो. कारण की सापळा अशा पद्धतीनं लावलेला असतो की ज्याच्यात अगदी शिकलेला, अगदी सुजान सुशिक्षित नागरिक देखील याला बळी पडत आहे आणि त्याचं इतकं वाटोळं होतं की आयुष्य बर्बाद होऊन जातं. हे असे प्रकार आहेत की ज्याची माहिती सर्वसामान्य माणसाला नाहीये. आणि तुम्हाला जर अशा प्रकार तुमच्याबरोबर घडू शकता अशी जर माहिती नसेल तर तुम्हाला देखील लाखो रुपयाचा गंडा घातला जाऊ शकतो. तुम्हाला तुरुंगात जावं लागू शकतं. पोलीस देखील तुमची मदत करू शकणार नाही. अशाच घटना घडल्यात, एक नाही तर तीन तीन घटना पुण्यामध्ये एकाच वेळी तीन वेगळ्या ठिकाणी घडल्यात, ज्या एकमेकांशी अदृश्य धाग्याने जोडलेल्या आहेत, ज्यामागे एक रहस्य दडलेलं आहे. या गोष्टी ऐकल्यानंतर तुम्हाला नक्की समजणार आहे की नेमकं या गोष्टी कशा पद्धतीने घडतात. तीनही गोष्टी अत्यंत वेगळ्या पद्धतीने घडलेल्या आहेत. यापैकी कोणतीही घटना तुमच्या बरोबर जर घडली तर तुम्ही नेमकं काय करायचं, याविषयी पोलीस नेमकं काय म्हणाले आहे, संपूर्ण सविस्तर त्या ठिकाणी आपण ऐकणार आहोत.
चला तर मग पाहूयात त्या तीन घटना, तुमच्या काळजाचा थरकाप उडवणाऱ्या घटना ज्या एका रात्रीत पुण्यामध्ये घडल्या, ज्या तुमच्या गल्लीत, तुमच्या घरापाशी, तुमच्या बाबतीतही घडू शकतात. त्यामुळे व्हिडिओ कृपया लक्षपूर्वक पाहायचा. पहिला प्रसंग, पहिली घटना, रात्री साधारणपणे 10 वाजले होते. पुण्यामध्ये एक तरुण त्याच्या मोटारसायकलीवरून पुण्यातील बाणेर रस्त्यावरून जात होता. अचानक थोडासा नॉर्मल पाऊस त्या ठिकाणी सुरू होता. अचानक त्याच्या समोरून एक बस भरकन त्या ठिकाणी निघून गेली. त्याने त्या बसकडे अत्यंत रागानं पाहिलं आणि तो साधारणपणे 10-15 फूट पुढे गेला होता आणि त्याच्यासोबत हा धक्कादायक प्रसंग घडला. पहा, हा पहिला प्रसंग आहे, पण यानंतर ही पहिली घटना आहे, पण यानंतरच्या दोन घटना यापेक्षाही भयानक आहे, ज्या कोणासोबत देखील घडू शकतात. पहिल्या घटनेत झालं असं, एक तरुण बाणेरच्या भागातून मोटारसायकलीवरून जात होता. त्याच्या समोरून एक एसटी गेली आणि एसटी गेल्यानंतर त्यांनी थोडासा स्पीड कमी केला. त्याने स्पीड कमी केला आणि त्याने उजव्या बाजूला बघितलं तर उजव्या बाजूला एक बंद पडलेलं दुकान होतं, थोडासा अंधार होता आणि त्या अंधारामध्ये तो धक्कादायक प्रकार सुरू होता. अचानक त्याच्यासमोर ते दृश्य आलं. एक मुलगा एका मुलीला जोरात जोरात भांडत होता, तिला तो मारत देखील होता. असं दृश्य त्याला दिसलं. मुलीला तो मुलगा धक्काबुक्की करीत होता, मारत होता, शिवीगाळ करत होता आणि ती मुलगी रडत होती. आता या मुलाचा स्पीड कमी झालेला होता, त्याला ते दृश्य सगळं दिसत होतं. आता पहा, इथून खरा गेम सुरू होणार होता. हा सापळा कशा पद्धतीचा असतो आणि कशा प्रकारे तुम्हाला जाळ्यात ओढलं जातं. आता साहजिकच आहे, एखाद्या अबला नारीवर, एखाद्या महिलेवर जर कुणी अत्याचार करताना दिसलं तर एखाद्या सुशिक्षित सुजाण नागरिकाच्या मनात लगेच माणुसकी जागी होती, मदत करायला त्या ठिकाणी आपण जातो. आता तो पहिल्यांदा ते दृश्य पाहिलं, त्यांनी आणखीन हळूहळू गाडीचा वेग कमी केला. त्याने लक्षपूर्वक पाहिलं काय चाललंय. त्याच्या निदर्शनास येत होतं की एक असहाय्य मुलीला एक मुलगा मारत आहे, धक्काबुक्की करत आहे, भांडण करत आहे. तो गाडीला ब्रेक मारतो, गाडी स्टँड लावून तिथे जातो, त्या मुलाला आणि मुलींना थांबवतो. थांबा, काय झालंय तो विचारतो. त्याने विचारता क्षणी मुलीबरोबर बाचाबाची करत असलेला, मुलीला मारत असणारा तो मुलगा डायरेक्ट पळून जातो. आता बाईकवरून उतरलेला तरुण, ज्याने त्या मुलीची मदत केली असं त्याला वाटत होतं, त्याला वाटलं की मी चांगलं काम केलंय, माझ्या बोलण्यामुळे या मुलीला होत असणारी मारहाण थांबली. पण एका सेकंदात, त्याच्या पुढच्या सेकंदात त्याच्याबरोबर जी घटना घडली ती ऐकून तुम्ही देखील थक्क व्हाल. काही सेकंदात ती मुलगी आरडाओरडा करायला लागती. ती मुलगी म्हणते की या माणसाने मला मारले, माझी छेड काढली. म्हणजे जो मुलगा तिला मदत करायला आला होता ती डायरेक्ट त्याच्यावर आरोप लावते की हा मुलगा माझं छेड काढत होती. जो तरुण तिला मारणाऱ्या माणसापासून वाचून गेला होता, तो मारणारा पळून गेला, ती त्याला सोडून देते आणि याच्या नावाचा आरडाओरडा करते, याच्यावर आळ घेते, याच्यावर आरोप करत. मग अशा आरडाओरडा केल्याने 5-6 लोक त्या ठिकाणी गोळा होतात आणि पहा इथून गेम खरा सुरू होतो. लोक गोळा होतात. त्यातील एक जण म्हणतो पटकन पोलिसांना फोन करा, पोलिसांना फोन करा, तोपर्यंत याला चांगला चोप द्या. तो बाईकवरला तरुण हतबल होतो, तो घाबरायला लागतो. तो त्यांना सांगतो की बाबा मी हिला वाचवलं आहे, पण ते काय ऐकून घेत नाही. ती मुलगी देखील त्याच्याशी रोखटोकपणे सांगते, हा माझ्याशी वाईट वागलाय, मला याने माझ्याबरोबर याने मारहाण केली, माझी छेड काढली. तो तरुण सांगतो की माझं असं काहीच नाहीये, पण त्या 5 जणांतील एक तरुण म्हणतो, थांब आता मी पोलिसांना फोन लावतो. मग त्यानंतर ती अगदी बारीक आवाजात म्हणते, जर सगळं मिटवायचं असेल तर मला 15,000 रुपये दे. त्याच वेळेस त्या बाईकवरून उतरलेल्या तरुणाच्या लक्षात येतं की ही घटना नव्हती, ही एक अबला नारीची मदत नव्हती, तर हा सगळा सापळा होता, हा एक प्रचंड मोठा प्लॅन होता. आपल्याला फसवण्यासाठी एक जाळं विणलं होतं, त्या जाळ्यामध्ये आपण सहजच अडकलो. ती मुलगी, तो मुलगा आणि आलेले 5 जण हे सगळे त्या फसवणुकीमधले पात्र होते. आता तुम्ही म्हणाल आम्ही जर असं दिसलं तर आम्ही थांबवत नाही, आमच्याबरोबर तर असं काही घडणारच नाही. तर तुमच्यासाठी दुसरी घटना आहे. दुसरी घटना जिच्यामध्ये 90% वेळा सगळे लोक गुंततात. आता ज्यामध्ये एका मोठ्या किराणा दुकानाबाहेर एक घटना घडली होती. एक मोठी सुपर शॉपी, आजकाल खेड्यापाड्यातही मोठ्या किराणा दुकानाच्या सुपर शॉप्या झाल्या आहेत, तालुक्याच्या ठिकाणी झाल्या. आता तिथं झालं, एक व्यक्ती किराणा घ्यायला गेलेला होता, तो एकटाच असतो. त्याच वेळेस काय होतं, त्याच्याबरोबर त्याच्याकडे 2 महिला आणि एक युवक येतात. त्याच्याकडे येतात एक रजिस्टर घेऊन आणि त्याला म्हणतात, सर आम्ही अनाथ मुलांसाठी काम करतोय, आमचे एक सेवाभावी ट्रस्ट आहे, आम्हाला काही डोनेशन नको, आम्हाला 1 रुपये नको, फक्त आम्हाला या दुकानातून काहीतरी वस्तू घेऊन या जा. मग आता त्या व्यक्तीला त्याच्या अंगातला देव माणूस जागा होतो आणि त्यालाही वाटतं अनाथ मुलं आहेत, ही लोक तर पैसे मागत नाही, काहीतरी सामान मागतात. कदाचित त्याला वाटतं नाही नाही हे लोक काय फ्रॉड नसतील आणि असं म्हणतात. आणि ते एवढं म्हणतात की कोणतीही वस्तू एखादी आम्हाला घेऊन या, अनाथ मुलाला खायला मिळेल. मग तो ठीक आहे म्हणतो, मी तुम्हाला तांदूळ घेऊन देतो. पण लगेच नाही म्हणतात, सर आम्हाला 10 लिटरचा एक ड्रम घेऊन द्या, 10 लिटर त्या तेलाचा ड्रम घेऊन द्या. आता तो व्यक्ती तिथे बुचकळतो. आता 10 लिटर तेलाचा ड्रम म्हणजे साधारणपणे 1000-1500 रुपयाचा खर्च होईल. त्याला वाटलं 1-2 किलो तांदूळ देऊन ते सगळं मिटत असेल, पण तो म्हणतो माझ्याकडे पैसे नाही. पण मग ते त्याला आरेरावी करतात, त्याला बळजबरीने तो तेलाचा डबा घ्यायला लावतात, अन्यथा म्हणतात आम्ही आरडाओरड करू किंवा तुमचा व्हिडिओ काढू. आसपास बघणारी लोक जमा होतात, ते म्हणतात की बाबा तू तर कबूल झाला होता काहीतरी वस्तू घेऊन देतो म्हणून. आणि अशा प्रकारे ते शेवटी म्हणतात एक काम करा, 500 रुपये देऊन टाका आणि विषय क्लोज करा. तर अशा प्रकारची देखील फसवणूक तुमच्यासोबत होऊन जाते. चांगुलपणा कसा अंगलट येतो या दोन्ही घटनांमधून तुम्हाला समजलं असेल. आता कदाचित तुम्ही म्हणाले आम्ही अशा प्रकारच्या लोकांना एंटरटेनच करत नाही, पण तिसरी गोष्ट तुमच्या लोभाच्या संदर्भात आहे, कसे लोक तुम्हाला आकर्षित करतात आणि कसं जाळं विणतात, ही तिसरी घटना होती. तिसरी घटना आणखी भयानक होती. आता आधीच्या 2 घटनांमध्ये 5-5 हजार रुपयापर्यंतचं नुकसान होऊ शकतं, पण तिसरी घटना ही पुण्यात नाही तर संपूर्ण राज्यात असंख्य लोकांबरोबर घडलेली आहे. आणि हिच्यामध्ये 4-5 हजार नाही तर 50-60 हजार रुपये, कदाचित लाख रुपयाचं देखील नुकसान होऊ शकतं. आता त्या गोष्टीमध्ये काय होतं, बऱ्याच वेळा तुम्हाला एखादी सेकंड हँड गाडी घ्यायची असते, सेकंड हँड जुनी मोटरसायकल घ्यायची असते. मग सेकंड हँड मोटरसायकल घ्यायची असल्यावर तुम्ही OLX किंवा फेसबुक किंवा एखाद्या वेबसाईटवर सर्च मारता, मग तिथे सर्च करता की सेकंड हँड स्प्लेंडर किंवा सेकंड हँड काय ते सर्च मारता, मग त्याच्यामध्ये रिझल्ट येतात. मग बऱ्याच वेळा असं दिसतं की एखादी एकदमच नवीनच गाडी असते, नवीनच गाडी असते आणि तिची किंमत अतिशय कमी असते. म्हणजे असं लिहिलेलं असते की गाडी फक्त 8 दिवस वापरलेली आहे आणि तिची किंमत 30,000 रुपये आहे किंवा 25,000 रुपये आहे असं म्हटलेलं असतं. कॉन्टॅक्ट डिटेल्स काढल्यावर तुम्ही त्या मोबाईलवर त्या माणसाला फोन लावता, तो व्यक्ती म्हणतो ठीक आहे मी इथेच आहे, तुम्ही काय करा, तुम्ही गाडी बघायला या. मग तो गाडी बघायला ज्यावेळेस आपण निघतो तर त्या व्यक्तीला तो वाट्यात 2-3 वेळा फोन करतो. तो म्हणतो माझ्याकडे 2-3 पार्ट्या ऑलरेडी येऊन उभ्या राहिलेल्या आहे, त्यांना देखील गाडी आवडलेली आहे. आता तुम्हाला जर गाडी असेल तर तुम्ही 5,000 रुपयाचं टोकन अमाऊंट पाठवा. तुम्ही जर ॲडव्हान्स पाठवलं नाही तर मला गाडी नाविलाजाने इथे विकावं लागेल. आता तुम्हाला ती गाडी आवडलेली असते, तुम्ही ते टोकन अमाऊंट, बुकिंग अमाऊंट त्यांना डायरेक्ट देऊन टाकता आणि त्यानंतर तो व्यक्तीचा फोन लागत नाही आणि जो पत्ता दिलेला असतो तिथे तो ना व्यक्ती असतो ना ती गाडी असते. आणि नंतर पोलिसात गेल्यावर लक्षात येतं की अशा प्रकारची कुठली गाडीच नव्हती आणि अशा प्रकारे तुम्हाला गंडा घातलेला आहे. तर महाराष्ट्रात असंख्य ठिकाणी, पूर्ण देशात अशा ठिकाणी गंडा घालण्याचे प्रकार पूर्ण राज्यामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आहे. कोणतंही शहर सुरक्षित नाही, कारण फसवणूक करणारे लोक कुठेही असतात. एकटा माणूस पाहून शक्यतो त्याच्यावर जर करतात, शक्यतो जर एकटा माणूस असेल आणि जर एखादी महिला असेल तर तुम्हाला अजून जास्त चान्सेस वाढतात. आता त्यामुळे तुम्ही काळजी घेणं फार गरजेचं आहे. जर तुम्ही एकटे फिरत असाल तर कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी थांबायचं नाही. कदाचित जर अशा प्रकरणात जर तुम्ही अडकले आणि तुमच्यावर जर खोटी केस झाली तर पोलीस देखील तुम्हाला अटक करू शकतात. खोटं प्रकरण तुमच्यावर बनू शकतं. लाखो रुपये खर्च करूनही तुमचं नाव खराब होऊ शकतं, बदनाम होऊ शकतं. त्यामुळे अशा प्रकारचे दृश्य जर त्या ठिकाणी दिसले जिथे हाणामारी होत आहे तर कोणाला मदत अशी पाहिजे असेल तर तुम्ही त्याचा एक व्हिडिओ शूटिंग करू शकता आणि शूटिंग करून त्या ठिकाणी तुम्ही ते पोलिसांना देऊ शकता किंवा पोलिसांना तिथून कॉल करून तुम्ही निघून जाऊ शकता. जर तुम्हाला दुसऱ्या घटनेमध्ये जर एखाद्या लोक जर तुम्हाला सांगायला आले आम्ही अनाथ आश्रमातून आलो, तर त्यांचे सगळे डॉक्युमेंट तुम्ही तपासायला पाहिजे आणि डॉक्युमेंट तपासून तुम्ही त्या ठिकाणी त्यांची पावती वगैरे सगळं चेक करायला पाहिजे आणि मगच त्या ठिकाणी त्यांना मदत करायला पाहिजे. आता खरं पाहिलं तर बऱ्याचशा लोकांना रस्त्यावर मदतीची खरोखर गरज असते, पण अशा घटना घडल्यामुळे लोकांनी त्या ठिकाणी आता मदत करणं देखील सोडून दिलेलं आहे. आता सगळ्या लोकांना अपराधाच्या चष्म्यातूनच बघितलं जातं, पण आपण खरोखर गरज कोणाला आहे आणि कोण आपली फसवणूक करायला उभी आहे हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. नाहीतर आपण देखील अशा प्रकारच्या वेगवेगळ्या यांना बळी पडू शकतो. तर तुमचं नेमकं काय मत आहे, आपण कशा पद्धतीनं काळजी घ्यायला पाहिजे, तुम्हाला असा काही अनुभव आलाय का, तुमच्यासोबत अशी काही घटना घडली आहे का, नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.